मित्रांनो, आपण जाऊ अर्चनाकडे. पोस्टमॅन आलेला आहे अर्चनाचा. बघू अर्चनासाठी काय आणलं. मला दे बोललं आणि मला दिलं नाही. तर चला आता अर्चना बघू काय करते इथं. अर्चना, तिकडे ते पोस्टमॅन आला होता, तुला विचारत होता.
कुठं?
तिकडे रोडला. त्याला म्हणलं माझ्याकडे काय तर द्या. तर ते म्हणलं नाही बाबा, अर्चनाच आहे ते, अर्चनाला देणार, तिची सही लागती.
आणि बाई, काय आलं असं नो?
बघ लवकर, चल, ते जाते ना मग.
तुम्ही आणा ना.
मी नाही, मला नाही द्यायना देऊ, तुला देतो का बघ.
मग मी येऊ काय? चला बरं पटकन.
हा चल बरं.
चप्पल बी नाही वाटत, चला असंच. काय आलं असून बाई माझं काय माहिती, मी तर काय सांगितलं नाही, आणायला लागलं नाही बघते.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. खूप दिवसापासून आपण यूट्यूबवर काम करतो ते तुम्हाला माहितीच आहे, है ना?
हो.
बरेच वर्ष झाले आम्हाला, 1-1.5 वर्ष झालं आम्ही यूट्यूबवर काम करतो आणि एवढ्या प्रयत्नानंतर आपल्या ह्या चॅनलला खूप सारं यश मिळाले आहे. ते तुमच्यामुळं, हे श्रेय सगळं तुम्हाला जात आहे, कारण की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अर्चनाला सपोर्ट केला. जिला तुम्ही अर्चना ताई, आता अर्चना ताई म्हणजे यूट्यूबवर फेमसच आहे. तर खरंच खूप छान तुम्ही असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळं आपलं चॅनल मोनो झालेलं आहे. आणि एवढं लवकर आम्ही कधी आयुष्यातही आम्हाला माहिती नव्हतं बरं का की असं काय होतंय, आपल्याला बाहेर देशातून गुगल पिन किंवा गुगल ॲडसन्स हे येतंय. आता याला बरेच जण लव्ह लेटर म्हणतात, गुगल ॲडसेन्स म्हणतात, कार्ड म्हणतात. तर हे आपलं आलेलं आहे बरं का. ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की खरंच आम्हाला पण बाहेर देशातून गुगल पिन असा येईल. कधी आम्हाला यकीनच वाटला नव्हता. अर्चना तर हसत होती आणि मजाक घेत होती. ती मला म्हणायची, अहो असं काहीच नसतंय. तिला म्हटलं कोशिश करत राहा, नक्कीच यश मिळेल. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टामुळं अर्चनाला यश हे मिळालेलं आहे. आणि अर्चनाचा आत्ता आलेला आहे ज्येष्ठ
Google pin.
बघू शकता आहे का तिच्या तोंडानं.
तर आज खरंच मला म्हणजे मी आज खूप खुश आहे. मलाच माझी हसी आवरत नाही, मला हसू पण येतो व्हिडिओ काढतात तर. आणि हे गुगल पिन येण्याचं कारण फक्त तुम्हीच आहेत आणि तुमच्यामुळेच आपल्याला हे गुगल पिन लवकरात मिळालं आहे. तुम्ही सगळ्यांनी आपल्याला असाच सपोर्ट करत राहा. आणि आता आपण गुगल पिन आणायला.
तर चला आता आपण जाऊ गुगल पिन. आपला बाहेरून आता एवढ्यात फोन आलेला आहे, तर आपलं गुगल पिन आलेला आहे. तर
आणि तुम्हाला पण आम्ही नक्कीच दाखवू गुगल पिन कसा असतो, कारण की बऱ्याच जणांना माहित नाहीये आणि आम्हाला तर पहिल्यांदा आलंय म्हणलं तर आम्हाला खूप खुशी झाली.
हो,
आम्ही दुसऱ्यांचं बघत होतो तरी आम्हाला खुशी वाटायची, पण आता स्वतःच आलंय त्यासाठी मी जास्त खुश आहे. मला यकीन पण येत नव्हता की गुगल पिन येतो आणि युट्यूबवर काम केल्याने आपल्याला आपल्या मेहनतीचं फळ सुद्धा मिळतं म्हणून आता मला माहिती झालेलं आहे. तर बघू आपण गुगल पिन घेऊन येऊया.
तर चला आपण येऊ आता गुगल पिन घेऊ.
घेऊ.
आता आम्ही आणायला आपला अडचण आलेला आहे.
आता घेतलं गुगल पे हातात, करू आपण सही. असं वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर आपला गुगल पिन येईन. तर चला आपला गुगल पिन आलाय, जाऊ आपण आता घरी. बघा मी व्हिडिओ कधी काढला नाही रस्त्याने, पण आता बघा गल्लीमध्ये पण व्हिडिओ चालू आहेत.
दमन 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 दमन.
तर चला पटकन जाऊ आपण, दाखवू तुम्हाला गुगल पिन.
यास.
तर आले मी आता, हे मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. आता आपण घरी जाऊया.
तू एकटाच होता. नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आज आम्ही सगळे खूप खुश आहेत आणि तुम्हालाही सांगणार आहे आम्ही खुश का आहे त्याचं कारण सगळं सांगणार आहे.
म्हणजे आपलं आजचं खुशीचं कारण हे सगळे तुम्हीच आहेत.
आपलं आज खुशीचं कारण हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे आणि ह्याचं क्रेडिट सगळं तुमच्यापाशी जाणार आहे आणि तुम्हाला सांगणार पण आहेत आम्ही खुश का आहे.
तर खरंच बरेच दिवस झालं, तुम्हाला माहित आहे, तर तुम्ही पण आम्हाला खूप चांगला असा सपोर्ट दिला आहे आणि तुमच्या सपोर्टामुळे आज खरंच घरामध्ये खूप खुशी झालेली आहे. आम्हाला आयुष्यात कधी अर्चनाला तर कधीच वाटत नव्हतं आणि मलाही खरंच वाटत नव्हतं बरं का, पण खूप मेहनत केली याच्यावर आपण.
आणि खरं तर
बऱ्याच जण बोलत होते की युट्यूबला असं केलं आणि तसं होतं असं होतं, तर मी म्हटलं चला आपण कोशिश तरी करू. अर्चना तर नकोच बोलत होती, तिनं बंद केलं होतं बरेच दिवस, पण तिनं नंतर पुन्हा एकदा नव्याने मेहनत करायला सुरुवात केली आणि तिच्या मेहनतीचं आज हे फळ भेटलेलं आहे आपल्याला, ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. आम्हाला खरंच खूप छान वाटतंय. आम्हाला कधी वाटलं नव्हतं की आपल्याला बाहेर देशातून एक लेटर येईल आणि ते लेटर मी तुम्हाला आता लगेच दाखवणार आहे. तर बघू शकताय हे आलेलं आहे आपल्याला, ज्याला आपण 6 महिन्यामध्ये आपल्यापर्यंत आलेलं आहे.
आपलं गुगल AdSense
याला मिळवण्यासाठी आपल्याला 6 महिने मेहनत लागलेली आहे बरं का. एका चॅनलवर आपण 1 वर्ष काम केलं पण आम्हाला तिथं काही यश मिळालं नाही, त्यामुळे आम्ही ते चॅनल बंद केलं. त्याला कंप्लीट सरी 1 वर्ष आम्ही त्याच्यावर काम केलं पण आम्हाला त्याच्यावर कुठेच यश मिळालं नाही. आणि ह्या चॅनलला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं की भावांनो बहिणींनो, फक्त आपल्याला 6 महिन्यामध्ये हा गुगल पिन आलेला आहे. त्यासाठी खरंच
आणि खरंच तुमचं सर्वांचं thank you आणि धन्यवाद.
खरंच मनापासून thank you, तुमचं thank you आणि तुमचं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे, कारण की तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलंय आणि काही काहींना वर्षे ना वर्षे जातात तरी हे भेटत नाही बरं. याला भेटण्यासाठी खूप नशीब लागतंय आणि ते तुम्ही आपल्याला फक्त 6 महिन्यामध्येच हे दिलेलं आहे आपल्या हातामध्ये. तर आता याला आपण सबमिट करू आणि आजचा व्हिडिओ नक्कीच बघा, लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना
आणि इथून पुढेही आपल्याला सपोर्ट करा. आपल्याला हे तर भेटलेलंच आहे, आपल्याला वापस अजून एक प्ले बटन पाहिजे, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट करायचं आहे.
आणि हो अर्चनाला प्ले बटनचं खरंच खूप मोठं तिचं स्वप्न आहे, तिला प्ले बटन पाहिजेच.
मला स्वप्न आहे माझं
सपोर्ट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला शेअर करा, छान छान कमेंट करा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले 100K हे पूर्ण होतील.
आणि पूर्ण झाले पाहिजेत आणि ते तुम्ही करायला पाहिजेत पटापट. आणि खरं हे भेटायचं पण मला वाटत नव्हतं की लवकर मला मिळेल आणि मला वाटत पण नव्हतं की याच्यामध्ये खरंच काय ना काहीतरी भेटतंय म्हणून. आता हे आम्हाला आलेलं आहे तेव्हापासून मला पण वाटतंय की बाबा हा याच्यामध्ये कुठंतरी आपला फायदा आहे. त्यामुळे मी आपला व्हिडिओ नक्कीच आपल्याला तुम्हाला कसा वाटतंय आपला व्हिडिओ सांगा.
आजचा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब भावांनो बहिणींनो झालीच पाहिजे. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या दोघांचंही काही जास्त शिक्षण झालेलं नाही बरं का, तरी पण आपण न कुठं जाता, न कोणाकडे जाता, न कोणाची हेल्प घेता आपण आपलं चॅनल हे पूर्णपणे सक्सेस 100% केलेलं आहे.
बाय.
100% वॉच टाइम हे सगळं आपण पूर्ण केलेलं आहे. अर्धवट आपलं चॅनल मोनो नाही आहे, पूर्णच मोनोटाईज केलेला आहे आणि हा गुगल पिन आपल्याला 6 महिन्याच्या आतमध्ये आलेला आहे. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर कोणाला हेल्प पाहिजे असेल तर आपल्याशी नक्कीच युट्यूबला आपल्या कमेंट करा आणि आपल्याला सपोर्ट करा. तुम्हाला नक्कीच युट्यूबबद्दल काही माहिती मिळत राहील आणि आपले व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघत राहा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
आलं आपलं Google pin.
आपलं गुगल Pin.
हे बघा, आपलं गुगल पिन आलेलं आहे.